अन्नधान्य वितरण अधिकारी प्रवीण राऊत अमरावती शहर यांनी अमरावतीच्या वडाळी परिसरातील भटक्या जमातीच्या बेड्यावर भेट देऊन तेथील पारधी समाजातील नागरिकांशी चर्चा केली आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. विशेषतः त्यांना अन्नधान्य मिळवण्याचे ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणी सोडवण्यास त्यांनी प्रयत्न केला. या अन्नधान्य मिळवण्यासाठी राशन कार्डसाठी जे काही कागदपत्रे लागतात त्या कागदपत्रांची कशी पूर्तता करावी, कुठल्या कागदपत्रांची आवश्यकता आहे, कुठल्या योजनेमध्ये त्यांना लाभ मिळू शकतो या संदर्भात त्यांनी त्यांना संपूर्ण मार्गदर्शन केलं आणि त्या ठिकाणी त्यांच्या समस्यांचं निराकरण केलं. जवळपास तीनशे ते साडेतीनशे पारधी बेड्यावरील नागरिकांची लोकसंख्या असून त्यांना शासनाच्या अन्नधान्य वितरणाच्या योजनेचा लाभ मिळावा यासाठी त्यांनी पाहणी केली आणि त्यांना संपूर्ण मदत करण्याचं आश्वासन दिलं. या संदर्भात प्रवीण राऊत अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी अधिक माहिती दिली.
अमरावती शहरांतर्गत जे वडाळी सर्कल येते तेथे एक पारधीगुडा आहे. साधारणतः लोकसंख्या त्यांची साडेतीनशे चारशेच्या दरम्यान आहे. त्या ठिकाणी शनिवारला व्हिजिट करण्यात आली आणि त्या ठिकाणी जे पारधी लोक आहे, जे विमुक्त भटक्या जाती जमातीचे लोक आहेत, त्यांच्या त्या ठिकाणी राशन कार्ड संबंधित समस्या जाणून घेण्यात आल्या आणि त्या ठिकाणी त्याला त्या पद्धतीनं त्यांना कागदपत्रासंबंधी मार्गदर्शन करण्यात आले आणि त्याच्यानंतर ज्या लोकांना धान्य मिळत नाही आहे त्या लोकांना राशन कार्ड संबंधी डॉक्युमेंट समजावून सांगितले आणि या कार्यालयात संपर्क सांगितला. नाही, किमान कसं आहे की आधार कार्ड आम्हाला आवश्यक आहे.
समावेश करावा
आधार कार्ड आधार कार्ड जर आवश्यक असलं तर आम्ही त्या ठिकाणी त्यांना धान्याचा लाभ देतो आम्ही आमच्या योजनेअंतर्गत, नाही का. आणि काही जे आहे ज्यांचे प्राधान्य गटचे कार्ड आहे तर ते आम्ही काही अंत्योदय पण आम्ही करून देतो. तर त्या ठिकाणी त्यांना तसं मार्गदर्शन करण्यात आलं आहे.
पारधी बेड्यामध्ये सगळे अंत्योदयामध्ये येतात.
सर्व अंत्योदयमध्ये नाही आहे. जे जनरल त्या दिवशी मला आढळले आहे साधारणतः एक दहा बारा लोक आहे, त्यांना आम्ही सांगितले की सर्व आधार कार्ड जमा करा, राशन कार्डचे झेरॉक्स घ्या आणि या कार्यालयात जमा करा आणि तो आम्ही तुम्हाला अंत्योदयचा लाभ देऊ.
साधारणतः किती लोकसंख्या आहे या पारधी बेड्याची?
साधारणतः लोकसंख्या त्या ठिकाणी त्यांच्या सांगण्यावरून एक अडीचशे ते तीनशे लोकसंख्या असू शकते असा अंदाज.